नमस्कार, मी अर्चना, Archana's Kitchenमध्ये आपले स्वागत. आज आपण खमंग कुळथाची पिठी पाहणार आहोत. हे पहा, इथे मी 1 किलो कुळीथ घेतले आहेत. थोडे थोडे करून कुळीथ लोखंडी तव्यामध्ये भाजून घेऊयात. कुळीथ मंद गॅसवर चांगले भाजू द्यायचे, मोठी फ्लेम करून करपू द्यायचे नाहीत. ही पिठी आपण पावसाळ्यासाठी तयार करून ठेवू शकता. कडधान्यांची आमटी खाऊन जर कंटाळा आला असेल तर झटपट पिठी तयार होते. पिठीची रेसिपी मी लवकरच शेअर करीन. अचानक पाहुणे आले आणि आमटी कमी असेल किंवा नसेल तर हे कुळथाचे पीठ घरात तयार असेल तर झटपट पिठी करता येते. म्हणतात पिठी भात आणि भाजलेला सुका बांगडा, झटपट जेवण आणि पाहुणेही खुश. आपण बाजारातून पिठीची पॅकेट आणतो त्याला खमंगपणा नसतो. घरी केलेली पिठी खमंग लागते. हे पहा, कुळीथ आता भाजत आलेले आहेत. हे पहा, कच्चे कुळीथ आणि भाजलेले कुळीथ किती फरक आहे पहा. अशा प्रकारे हे लालसर होईपर्यंत भाजले पाहिजेत. भाजलेले कुळीथ थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेऊयात. हे पहा, भाजलेले कुळीथ आणि कच्चे कुळीथ. अशा प्रकारे दुसरीही बॅच भाजून घेऊयात. ही पहा, दुसरीही बॅच भाजून झालेली आहे. ताटात पसरून थंड होऊ देऊयात. कुळीथ थंड झाले की प्रथम आम्हाला कुळथावरचे टरफले काढून घ्यायची आहे. त्यासाठी मिक्सरचे भांडे घेऊयात. भाजलेले कुळीथ मिक्सरच्या भांड्यात थोडेच घालूयात. ब्लेडच्या वरचा जो भाग असतो त्याच्यावर कुळीथ घ्यायचे नाहीत. त्यानंतर पल्स मोडवर आपणाला एक दोनदाच फिरवायचे आहे. ही पहा, वरची टरफले निघून डाळ तयार झालेली आहे. आता ही डाळ एका ताटात काढून घेऊयात. अशा प्रकारे दुसरी ही बॅच मिक्सरवर फिरवली. त्यानंतर ही डाळ आता एका सुपात घेऊन पाकडून घेऊयात. ही पहा, अशा प्रकारे डाळ तयार झाली. थोडीफार सालं राहतात आणि ही पहा कुळथांवरची सालं. कुळथाचं पीठ करायला ही डाळ तयार झाली.
आता ही सालं काढलेली डाळ पुन्हा मिक्सरला फिरून घेऊयात. आता सुद्धा ब्लेडच्या वर डाळ घ्यायची नाही, थोडी थोडी घेऊनच बारीक वाटून घेऊयात. ही पहा, अशा प्रकारे डाळ बारीक करायची. त्यानंतर पिठाच्या चाळणीने चाळून घेऊयात आणि जाडसर भाग राहतो तो पुन्हा दुसऱ्या बॅचमध्ये घालून बारीक करून घेऊयात. अशा प्रकारे कुळथाची पिठी तयार झाली. अशी ही पिठी आपणही करून ठेवा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.